नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर. सांगलीमध्ये 150हून अधिक शिक्षक अतिरिक्त ठरणार. न्यायालयाच्या निर्णयानंतर शिक्षक विभागानं शिक्षक समायोजन प्रक्रिया सुरू केली आहे. त्यानुसार जिल्ह्यात सुमारे 150हून अधिक शिक्षक अतिरिक्त ठरले. या शिक्षकांचे इतर शाळेत समायोजन करण्यात येणार आहे. समायोजनाच्या निर्णयामुळे शिक्षकांमध्ये अस्वस्थतेचं वातावरण निर्माण झालंय. कमी पटसंख्येच्या शाळा बंद करण्याच्या या समायोजनाच्या आदेशाला संघटनांनी न्यायालयात आव्हान दिलं होतं, पण न्यायालयानं याचिका फेटाळून लावली आहे. शासनाचा निर्णय कायम ठेवला. त्यानंतर शालेय शिक्षण विभागानं लगेच समायोजनाची कार्यवाही सुरू केली आहे. दिनांक 5 डिसेंबरपर्यंत समायोजन पूर्ण करण्याचं नियोजन आहे. त्यामुळे अनेक शिक्षक अतिरिक्त होणार आहेत. दरम्यान अतिरिक्त शिक्षकांची अचूक संख्या निश्चित न झाल्यानं निर्णयाची अंमलबजावणी करू नये अशी शिक्षक संघटनांची भूमिका आहे. शिक्षण विभागानं दिनांक 15 मार्च 2024च्या परिपत्रकाच्या आधारे 2024-25 या शैक्षणिक वर्षातील पटसंख्येनुसार समायोजन सुरू केलंय. अतिरिक्त झालेल्या शिक्षकांना सध्याची शाळा व गाव सोडून अन्यत्र जावं लागणार आहे. प्राथमिक माध्यमिक मधील सध्या 150 अतिरिक्त ठरणार असल्याचा अंदाज आहे. ही आकडेवारी वाढू शकते. पुढील 2 दिवसात आकडेवारी समोर येईल. शाळा बंद होण्याचा धोका, भरतीही लांबणार. या निर्णयामुळे कमी पटसंख्येच्या शाळा बंद झाल्यास तेथील विद्यार्थ्यांना दूर अंतरांवरील शाळा शोधावी लागणार आहे. याचा परिणाम म्हणजे विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी होण्याचा धोका आहे. तसेच अतिरिक्त झालेल्या शिक्षकांना रिक्त जागांवर नियुक्त केलं जाईल. त्यामुळे नव्यानं शिक्षक भरती देखील लांबणार आहे. आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.